नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण राजसाहेबाबद्दल थोडं बोलूया. तुम्हाला खरोखर राजसाहेब समजले का हो? राजसाहेब समजले असतील तर त्यांना हर वेळेस चर्चा रस्त्यावरच का करावं लागते? त्यांना पण एक चान्स देऊन बघा. एक वेळेस विधान भवनात, विधानसभेत त्यांची बाजू मांडण्याचा त्यांना प्रयत्न करू द्या, तेव्हा आपल्याला पण समजेल का राजसाहेब आपल्यासाठी काय करतील. तर त्यांच्या हातामध्ये काही आहेच नाही तर ते काय करू शकते? ते सत्तेमध्ये नसून सुद्धा ते आपल्या मराठी लोकांसाठी, मराठी भाषेसाठी, महाराष्ट्रासाठी तरी पण लढत आहे. आपल्याला त्यांची खरोखर जाणीव असली पाहिजे. हा एक विचार करण्याचा भाग आहे. आपण त्यांना खरोखर एक चान्स देऊन बघूया. ते आहे म्हणून महाराष्ट्र आहे, ते आहे म्हणून मुंबई आहे. कारण काही प्रॉब्लेम झाला मराठी लोकांवर असो या महाराष्ट्रावर असो, तेव्हा राजसाहेब समोर येतात. आज जे चार पाच दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये घडलं ते घडायला नाही पाहिजे होतं. विषय होता हिंदी भाषेचा आणि नेलं कुठं? हिंदी लोकांवर. हिंदी लोकांचा तर काही वादच नाही होता त्याच्यामध्ये. कोणाला मारलं नाही, कोणाला बोललं नाही, काही नाही, तरी पण वाद मोठा करायचा होता. वाद का मोठा करायचा होता? का राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणार म्हणून, का एकत्र आले म्हणून? हे आपल्या मराठी लोकांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना समजायला पाहिजे. त्यांना खरोखर आपली जरूरत आहे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहून आपल्याला त्यांना सत्तेवर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगर ते सत्तेवर असतील तर खरोखर आपल्या मराठी लोकांसाठी काहीतरी वेगळं करणार. त्यांनी केलेले आंदोलन ते रस्त्यावर असो का कुठे बी असो, आजपर्यंत खरोखर सक्सेस झालेले आहे आणि याच्या पुढे सक्सेस होणार आहे. जे मीरा भाईंदरमध्ये झाले होतं ते व्हायला नाही पाहिजे होतं. त्यांनी तो खाली मोर्चा काढला होता. मोर्चाविषयी मोर्चा, त्यांनाच उत्तर देऊ. अगर राजसाहेब सगळ्याला मारत फिरत बसले तर महाराष्ट्रामध्ये कोण राहणार आहे? सगळे उद्योग करायला आलेले आहे, सगळेजण काम करायला आले आहे. जेवढा राजसाहेबाला अभिमान आहे तेवढा सगळ्याला अभिमान आहे. बाहेरचे लोक जे बोलून जातात त्यांना बोलू द्या, त्यांच्यावर दुर्लक्ष करा आणि आपल्या मराठी लोकांसाठी आणि महाराष्ट्रासाठी आपण काहीतरी वेगळं करूया. या सगळेजण राजसाहेबाची साथ देऊया. राजसाहेबांना आपली खरोखर जरूरत आहे. जय महाराष्ट्र.